न्यूज मध्ये आपले स्वागत आहे सन्मान सुवर्ण सन्मान दैनिक दामाजी एक्सप्रेसच्या वतीने भव्य राज्यस्तरीय महाराष्ट्र गौरव पुरस्कार सोहळा मुंबईतील केसी कॉलेज हॉल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला या सोहळ्याचे विशेष आकर्षण ठरले ते डॉक्टर सर्जेराव गणपतराव सावंत तथा डॉक्टर शिवाजीराव नारायणराव पवार यांच्या पन्नास वर्षाच्या अतुट मैत्रीचा सुवर्ण महोत्सव म्हणून साजरा करण्यात आलेला गौरव सोहळा एकोणीसशे पंच्याहत्तर पासून असलेली त्यांची मैत्री दोन हजार असताना या अत्यंत दुर्मिळ अशा प्रेरणादायी मैत्री नात्याचा यथोचित सन्मान रूपी गौरव करण्यात आला प्रमुख मान्यवर जे असते दोनही मैत्री वत्सांचे स्मृतिचिन्ह देऊन विशेष सन्मान करण्यात आला या भव्य सोहळ्याला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच सन्माननीय मंत्री नरहरी झिरवळ समाधान अवताडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव काळुंगे सुप्रसिद्ध गायक शब्बीर कुमार आनंद शिंदे तसेच अभिनेते किशोर महाबोले सुशांत शेलार सदानंद हजारे भरत पवार दत्ता घाडगे लक्ष्मण खरात महादेव बनसोडे अजित जगताप बापू वाकडे असे इतर अनेक मान्यवर उपस्थित होते सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा दामाजी एक्सप्रेसचे संपादक दिगंबर भांगरे यांनी डॉक्टर सर्जेराव गणपतराव सावंत तथा डॉक्टर शिवाजीराव नारायणराव पवार यांच्या पन्नास वर्षाच्या अतुक मैत्रीचा स्वर्ण महोत्सवी प्रवास अधोरेखित करीत मैत्रींच्या मूल्यांना उजाळा दिला तसेच त्यांच्या पुढाकाराचे सर्वत्र कौतुक देखील करण्यात आले डॉक्टर सर्जेराव सावंत तथा डॉक्टर शिवाजीराव पवार यांच्या अतुट मैत्रीचा हा सुवर्ण सर्वांसाठी एक ठरला असून या अद्वितीय नात्याचे सर्वच क्षेत्रातून अभिनंदन तसेच कौतुक करण्यात येत आहे डॉक्टर सर्जेराव सावंत तसेच शिवाजी नारायणराव पवार यांच्या सदर अतुट मैत्रीचे ऋणानुबंध पुढील शंभर वर्ष देखील असे सुरू राहावे अशा संधीच्या देखील अनेक मान्यवरांकडून व्यक्त करण्यात येत आहे ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज